नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण कुठल्याही यूट्यूब चॅनलवर जा, तिथे सगळीकडे शापित योगाची चर्चा किंवा पिशाच योगाची चर्चा दिसते. तर हा पिशाच योग खरंच इतका भयानक आहे का, किंवा हा शापित योग खरोखरच इतका भयानक आहे का, याचा विचार आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आता नेहमी सगळे ग्रह गोचर फिरत असतात पहा, आणि ते आपली एक राशी बदलून दुसऱ्या राशीमध्ये जात असतात. आता 29 मार्च 2025 या दिवशी गोचर कुंडलीमध्ये काळपुरुषाच्या कुंडलीत 12व्या घरात म्हणजे मीन राशीत पिशाच योगासारखं 6 ग्रह एकत्र आलेले आहेत पहा. 6 ग्रह कोणते कोणते आहेत हे? रवी, शनी, चंद्र, बुध, शुक्र आणि राहू. हे इतके सगळे 6 ग्रह या मीन राशीत जमा झाल्यामुळे सगळ्याच ज्योतिषांनी आपल्या आपल्या कल्पनेप्रमाणे लोकांना माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता जेव्हा आपण म्हणतो की गोचर ग्रह म्हणजे ग्रह हे गोचर करतातच, म्हणजे फिरतातच, मग ते कधी ना कधी तरी एका राशीमध्ये येणारच आहेत, हो की नाही? मग अशा वेळेस जेव्हा 3 किंवा 3पेक्षा जास्त ग्रह एकत्र येतात तेव्हा ते समविचाराचे असले की मैत्री होते, पण विषम विचाराचे असले की भांडणं होतात, की डिफरन्स ऑफ ओपिनियन वाढतो. तर अशा वेळेस जेव्हा वेगवेगळ्या स्वभावाचे लोक एकत्र येतील तेव्हा त्यांच्यामध्ये जी विषमता दिसून येईल तशीच विषमता ही या मीन राशीमध्ये दिसून येणार आहे. मग त्याच्यासाठी इतकं घाबरण्याचं किंवा इतकं घाबरवण्याचं काहीच कारण नाहीये. आता रवी हा आत्माकारक आहे पहा. तो आत्माकारक म्हणजे कसा, सातत्य त्याच्यामध्ये आहे, नियमितता आहे आणि तो ऊर्जा देणारा ग्रह आहे आणि तो सगळ्यांनाच ऊर्जावान ठेवतो. असा हा ग्रह आपल्याला काही वाईट करेल का? नाही करणार. त्याचप्रमाणे शनी महाराज हे न्यायाचे दाता आहेत, ते न्याय देणार आहे. तुम्ही जसं कर्म करणार आहात तशीच फळं तुम्हाला मिळणार आहेत. तुम्ही एक कर्म कराल आणि फळं दुसरी मिळतील असे शनी महाराज मुळीच नाही करणार. तुम्ही जे चुकला आहात ते चुकला आहात, म्हणजे बरोबर आहे ते बरोबर आहे, त्याप्रमाणे ती फळं शनी महाराज देणारच आहेत. म्हणूनच आपण शनी महाराजांना घाबरतो की ते दंड देणारे ग्रह आहेत.
मग ते दंड देणारे ग्रह आहेत म्हणजे काय, ते अतिशय चांगला गुरु आहेत. म्हणजे आपल्याला काय करायला पाहिजे आणि काय करू नये याचं चांगलं शिक्षण देणारा गुरु हा शनी महाराज आहे. मग अशा शनी महाराजांना घाबरायचं काहीच कारण नाही, कारण आपण जर नियमामध्ये चाललो, डाऊन टू अर्थ राहून चाललो, लोकांच्या विषयी आदर भावना दिल्या आणि स्वत्व न दाखवता, म्हणजे मी अहमभाव जिथे जिथे आला तिथे तिथे शनी महाराजांनी त्यांना धराशायी केलं म्हणूनच समजा. मग असे हे शनी महाराज इतके उत्तम गुरु आहेत, मग ते इतका त्रास देतील का, हा विचार करणं गरजेचंच आहे. त्याचप्रमाणे चंद्र, चंद्र हा मनाचा कारक आहे आणि भावनांचा कारक आहे. आपल्या भावनांचा उद्रेक करण्याचं काम चंद्र हा करत असतो. म्हणजे आपली मानसिकता या टोकापासून त्या टोकापर्यंत जाण्याची कृती ही चंद्र या ग्रहामुळे होते. आणि चंद्र किती 2.5 दिवस तर एका राशीमध्ये असतो, त्याच्यानंतर तो पुढे जातो. आता सध्या 29 तारखेला हे सगळेच एकत्र आलेले आहेत म्हणून ही भीती सगळ्यांना वाटत असेल, किंवा ज्योतिषी जे वेगवेगळे विश्लेषण करतायत त्याच्यावरून लोकांच्या मनामध्ये अतिशय भय निर्माण झालेलं आहे. तर इतकं भय निर्माण व्हायचं काहीच कारण नाही. आता बुध हा बुद्धीचा ग्रह आहे, म्हणजे तो बुद्धी चालवणारा आणि बुद्धीतून पैसा कमवून देणारा ग्रह आहे. मग असा ग्रह ज्या वेळेस रवी, शनी, चंद्र यांच्या बरोबर असेल त्यावेळेस तो सातत्य दाखवा असंच म्हणणार ना. जेव्हा तुम्ही चुकणार आहात त्यावेळेसच काहीतरी घोटाळा होणार आहे. जोपर्यंत तुम्ही चुकणार नाही तोपर्यंत घोटाळा होणार नाही किंवा तुमची बुद्धी फिरणार नाही, ती चांगलीच राहिली पाहिजे. त्याच्यामुळे तुमचं कम्युनिकेशनही चांगलं राहिलं पाहिजे असं बुध म्हणेल. आता शुक्र, शुक्र तर हा सगळ्यात सात्विक ग्रह आहे पहा, आणि मीन राशीमध्ये तर तो उच्चीचा होतो, म्हणजे तो जी फळं देतो तो अतिशय चांगली देतो, कारण तो कशा कशाचा, सगळ्या रसिकतेचा आणि लक्झुरीचा कारक ग्रह आहे आणि जो आनंद देणारा, सुख आणि पैसा देणारा ग्रह आहे. मग असा हा शुक्र त्याच्या स्वतः उच्च राशीमध्ये ज्या अशी वाईट काही फळं टोकाची देईल असं वाटतं का? नाही. काही वेळा नियमाला अपवाद हा असू शकतो, पण याचा अर्थ सगळ्यांनीच घाबरायला पाहिजे असं नाहीये. आता उरलं शेवटचे राहुदेव. राहू हा दानव आहे आणि त्याचं फक्त डोकं आहे, म्हणजे तो काय करणार, सगळ्यांची मनं आणि डोकी भ्रमित करणार.
कारण तो अनप्रिडिक्टेबल आहे. एखाद्या वेळेस तो अतिशय उच्चीची चांगली फळं देईल, तर एखाद्या वेळेस अतिशय वाईट फळं देईल. मग अशा या राहूला घाबरण्याचं काहीच कारण नाही. ज्यावेळेस आपण आपली बुद्धी स्थिर ठेवू, म्हणजे आपल्याला अवेअरनेस असला पाहिजे की या वेळेस मीनेमध्ये म्हणजे जलराशीमध्ये हे सगळे 6 ग्रह एकाच वेळेस उपस्थित झालेले आहेत आणि ते वेगवेगळ्या गुणधर्माचे आहेत. तर मग त्यावेळेस त्यांच्यावर मात करण्यासाठी आपल्याला काय काय करता येईल आणि प्रत्येक ग्रहांचे आता गुणवैशिष्ट्ये मी तुम्हाला सांगितली, ही खूप वेगवेगळी आहेत आणि ती वेगवेगळी जलराशीमध्ये एकत्र झालेली आहे. म्हणजे त्याची तीव्रता कुठे जाणवणार आहे? जिथे जलाचा साठा आहे, जिथे समुद्र आहे, जिथे खूप सारं पाणी आहे, अशा ठिकाणी त्याचा परिणाम नक्कीच जाणवणार आहे. कारण जेव्हा षटग्रही येतात त्यावेळेस ते काही ना काहीतरी परिणाम हा दाखवतात. याचा अर्थ सगळ्यांनाच तो परिणाम दाखवतील असं नाही. आता पहा, एका महिन्यामध्ये 2 ग्रहण आली. मागच्या वेळेस चंद्रग्रहण झालं, यावेळेस सूर्यग्रहण झालं. मग 15 दिवसामध्ये जर ही ग्रहणं आलेली आहे तर महाभारतकालीन आपल्याला माहिती आहे की अशी ग्रहणं लागोपाठ आली होती आणि तेव्हा काय परिस्थिती झाली, असत्यावर सत्याचा विजय झाला आणि तो मिळवण्यासाठी संघर्ष हा करावाच लागला आणि तो संघर्ष इतका तीव्र होता की त्याच्यामध्ये जवळजवळ खूप लोकांचा संहार झाला. म्हणजे जे वाईटाच्या बाजूने लढत होते ते तर गेलेच, पण जे चांगल्या बाजूने लढत होते त्यांचाही संहार झाला. म्हणजे विनाश हा होतो, पण केव्हा होतो की ज्या वेळेस परिस्थिती विपरीत असते. म्हणजे आता ही जी 2 ग्रहणं आलेली आहेत त्याचा परिणाम जागतिक गोष्टींवर जास्त होणार आहे. युद्ध तर आता चालूच आहेत, प्रत्येक जण आपल्या आपल्या सीमा अखंड राखण्यासाठी प्रयत्न करत आहे, ते एकमेकांवर कुरघोड्या करतातच आहे. त्याच्यामुळे त्या युद्धाला घाबरण्यासारखं काही कारण नाहीये. त्यामुळे हे जे काही परिणाम होणार आहेत ते अटळ आहेत. मग ते कुठल्या मोठ्या प्रमाणात कुठे होणार? आता नुकताच भूकंप झाला. भूकंप झाला म्हणजे जलराशीमध्ये असणाऱ्या या 6 ग्रहांनी त्याचा तो परिणाम दाखवला. भूकंप होणार होता हे नक्की, कारण मेदिनीय ज्योतिषाप्रमाणे भूकंप हे वेगवेगळ्या ठिकाणी होणारच आहे, होणार होते आणि होणारच आहे. त्याच्यामुळे पृथ्वीचा भार हा कमी होणार आहे. पहा, ज्यावेळेस कुठलीही गोष्ट अति होते त्यावेळेस तिचा विनाश हा होतोच की नाही. मग आत्ता जे काही अनैतिक प्रकार किंवा ज्या काही दुःख संकट यांचं अतिउच्च शिखर गाठलेलं आहे त्याला बरोबर करण्यासाठी अशासारखी नैसर्गिक आपत्ती येतातच, कारण निसर्ग हा दाखवून देतो की तुम्ही माझ्यावर कितीही आक्रमण केलं तरी मी माझा स्वभाव सोडणार नाहीये. आणि ज्या वेळेस डोक्यावरून पाणी जातं त्यावेळेस निसर्ग आपल्याला आपली जागा दाखवून देतो. तसेच हे भूकंप आणि युद्ध ही होणारच आहेत आणि ती होत आहेत. आपण पाहतो म्हणजे निरनिराळ्या व्यक्ती, राष्ट्र आणि जग या सगळ्यांच्या विचारामध्ये नियंत्रणावर परिणाम होणार आहे, ते नियंत्रणाबाहेर जाऊ शकणार आहेत. आणि शनी राहूचा जो योग आहे, कारण ऑलरेडी राहू महाराज तिथे होतेच, तिथे आत्ता शनी महाराज गेलेले आहेत. मग हा योग शापित योग म्हणून सुद्धा आपण पाहतो. पहा, मी या शापित योगांचा जवळजवळ 7 पिढ्यांचा अभ्यास केलेला आहे. मग त्या सगळ्या अभ्यासामध्ये या शापित योगांवर उपाय हे आहेतच. आपल्या 18 ऋषीमुनींनी त्याच्यावर पूर्ण विश्लेषण दिलेलं आहे. मग त्याला इतकं घाबरायचं काय कारण आहे? आता या योगामुळे अतिशय फुगवटा झालेले चलन हे खाली येणारच आहे आणि ते जेव्हा खाली येणार आहे तेव्हा शेअर्समध्ये चढ उतार हा दाखवलाच जाणार आहे. आणि जे देश आता अहम ब्रह्मास्मी म्हणतायत त्यांच्यावर हा परिणाम जास्त तीव्रतेने जाणवणारच आहे ना आपल्याला. मग या योगाचा परिणाम आर्थिक व्यवहार मंदावू शकतात आणि आर्थिक मंदी येऊ शकते. ज्यावेळेस एखाद्या चलनाचा फुगवटा जास्त होतो त्यावेळेस सुई टोचल्यासारखं तो एकदा फुटणारच आहे. मग तो फुगा फुटला की मंदी ही येणारच आहे. मग ज्या वेळेस या देश आणि परदेशामध्ये इतका विचित्र परिस्थिती चालू असताना त्याचे थोडेफार परिणाम निसर्ग आपल्याला दाखवूनच देणार आहे की नाही. आता राहू आणि शनी, शनी कसा करतो? आकुंचित करतो, म्हणजे मनामध्ये जे विचार आहे ते दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतो. आणि राहू महाराज काय करतात? मुक्त भरकटायला देतात, म्हणजे बुद्धीत भ्रम निर्माण करतात. मग अशा वेळेस चंद्रही तिथेच आहे, त्यामुळे मनाची मानसिकता विचलित करण्याचं काम हा चंद्र आणि राहू हे एकत्रितपणे करणार आहे. त्यामुळे वैफल्य येणार आहे. ते वैफल्य आपण त्याच्यावर मात करू शकतो. आळस न करता जर आपण सातत्याने काम करत राहिलो, कारण तिथे सूर्य महाराज पण आहेत आणि शनी महाराज पण आहेत, नियमितपणे आपण आपल्या काम करत राहिलो तर हा आळस आपल्याला नक्कीच आवरता येईल. आणि जी काही तीव्रता आपल्याला दिसून येणार आहे ती तीव्रता कमी होऊ शकते. आता राहूने जेव्हा बुद्धी आपली भ्रमिष्ट करतो त्यावेळेस मानसिक दाब आल्यामुळे अतिशय उंचीवर असणारी माणसं, कल्पनेमध्ये रमणारी माणसं ही जमिनीवर येणारच आहेत. मग ती जमिनीवर आली म्हणजेच ती नैराश्यामध्ये ढकलली गेली आणि त्यावेळेस त्यांना हात देणं किंवा त्यांची साथ देणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण हा काळ फक्त 2 महिन्यासाठी आहे. नेम संपला की परत शनी महाराज राहू महाराज कुंभेत जाणार आहेत, मग शनी महाराज एकटेच मिनेमध्ये राहणार आहेत. त्यामुळे येणारं आजारपण हे मेंदू भरकटल्यामुळे येऊ शकतो. तेव्हा आपण काय करायला पाहिजे? मौन राखायला पाहिजे, लगेच प्रतिक्रिया द्यायला नाही पाहिजे आणि एकमेकांना समजून बोलून जेव्हा सगळी संकट दूर होतात किंवा त्याला उपाय मिळतो. मला काहीतरी होतंय हे जर आपण वेळीच लोकांना सांगितलं तर आपल्या आजारावर आपण नियंत्रण मिळवू शकतो. त्याचप्रमाणे नातेसंबंधामध्ये, कारण मन विचलित झालेलं आहे पहा, त्यामुळे यात फूट पडू शकते. पण ती फूट दूर करण्यासाठी एक जण जर मौनात राहिला, एक जणांनी माघार घेतली तर सहजच होऊ शकतं, नाही का? म्हणजे जगातील अनेक राष्ट्रांमध्ये ही अस्थिरता निर्माण झालेलीच आहे. आत्ताच झाली आहे असं म्हणता येणार नाही, ती ऑलरेडी झालेली आहे. शेजारच्या देशांमध्ये जे काही चालू आहे त्याचा त्यांच्या राज्यकर्त्यांवर त्याचा परिणाम होणारच आहे आणि हा परिणाम दूरगामी परिणाम दिसणार आहे. म्हणजे वेगवेगळ्या म्हणजेच आता देशांच्या सीमा या बदलण्याची शक्यता आहे, राजवट उलटण्याची शक्यता आहे. कारण काय आहे की शनी महाराज आणि राहू महाराज हे दोघंही विरुद्ध टोकाचे मत असणारे लोक एकत्र आलेले आहेत, त्यामुळे त्यांच्यामध्ये संघर्ष हा अटळ आहे. आणि त्या म्हणजे ती जी नकारात्मकता आहे ही टाळण्यासाठी जर आपण ईश्वराचं स्मरण केलं, उपाय आहेत की नाही? मग अशी परिस्थिती जेव्हा येते त्यावेळेस काहीच राशींवर, म्हणजे मीन राशीमध्ये ते ग्रहण झालेले आहे, मेष राशीमध्ये आणि कुंभ राशीमध्ये, या लोकांना थोडाफार त्रास याचा बसणारच आहे, जाणवणार आहे. पण शनी महाराज जेव्हा द्वितीय स्थानामध्ये आहे, त्यांची दृष्टी रोगस्थानावर गेलेली आहे, म्हणजे आजारातून बरं करणार आहे. म्हणजे वेळ लागेल पण नक्कीच हे आजारपण दूर होईल. त्यामुळे निराशा येण्याचं काही कारण नाहीये. मग स्थिती, उत्पत्ती आणि लयकारक देवाचा जर आपण जप केला म्हणजेच दत्तात्रयांचा जप केला किंवा शंकराचा जर जप केला, कारण आदिदेव शंकर आहे, आदिमाता आणि आदिशक्ती या दोन्ही एकत्र आहेत. आणि आता पहा चैत्रातल्या नवरात्र पण सुरू झालेलं आहे. मग अशा वेळेस आपण जर शंकराची उपासना केली, कारण तिथे आदिमाया आणि आदिशक्ती एकत्रित आहेत, मग शंकराची उपासना केली, शंकराच्या रुद्र रूपाची उपासना केली, काळभैरवांसारख्या देवाची उपासना केली तर आपण या सगळ्या संकटांवर मात करू शकतो. म्हणजे जसं आपल्या बँकेमध्ये आपण पैसे नेहमीच टाकत गेलो तर ती वाढतात, त्याच प्रकारे नामाचं कलियुगामध्ये नामाला अत्यंत जास्त महत्व आहे. मग जर आपण शंकराला शरण गेलो आणि शंकराचा जर जप केला तर तो नक्कीच आपल्या चांगल्या गोष्टी वाढवण्यामध्ये किंवा येणाऱ्या संकटांमध्ये त्या जपाचं बळ हे कामी येणार आहे. म्हणून लोकांनी शक्य तितकं आनंदी राहण्यासाठी या उपायांचा उपाय करणं गरजेचं आहे. किंवा आपले जे गुरु आहेत त्यांनी जो गुरुमंत्र दिलेला आहे त्याची जर उपासना केली तर जास्तीत जास्त उपाय होऊ शकतात. त्याचप्रमाणे राहूसाठी, राहू हा चतुर्थ श्रेणीतल्या लोकांचा स्टँड करतो, म्हणजे ड्रेनेज साफ करणारे किंवा स्वच्छता करणारे, अशा लोकांना जर आपण मदत केली तर राहू महाराज खुश होतात. म्हणून अशा लोकांना जास्तीत जास्त मदत करायची. त्याचप्रमाणे शनी महाराज हे चतुर्थ श्रेणीतल्या लोकांना म्हणजे स्वच्छता करणाऱ्या लोकांना, आपलं घर स्वच्छ ठेवण्यासाठी आपल्याला बऱ्याच लोकांची मदत होते, मग त्या लोकांचं मन जर आपण जपलं, त्यांना काही मदत केली तर या षटग्रही चं बळ हे आपोआप कमी होणार आहे. आणि आपण मेडिटेशन आणि उपासना जर चालू ठेवल्या तर या अवघड काळातून आपण सुलभरित्या बाहेर पडू. त्याचं इतकं अवडंबर माजवायचं काहीच कारण नाही. राहू हा स्क्रीनचा कारक आहे पहा, त्याचमुळे सोशल मीडियावर हा पिशाच योग हा इतक्या जोरामध्ये गाजतो आहे, तर त्याचं इतकं भय वाटायचं काहीच कारण नाही. आपण शास्त्राच्या दृष्टिकोनातून जेव्हा या ग्रहांची कारकत्व पाहतो त्यावेळेस आपल्याला त्याच्यावर जास्तीत जास्त उपाय करता येतात आणि उपाय मिळतात. तर अशासारखी माहिती तुम्हाला शास्त्रावर आधारित पाहिजे असेल तर तुम्ही जरूर आम्हाला कळवा. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना या घाबरण्यापासून दूर ठेवण्यासाठी शेअरही करा. आणि तुमच्या ज्या काही शंका असतील त्या खाली दिलेल्या नंबरवर जर तुम्ही मेसेज केले तर आम्ही तुमच्या शंकांचं नक्कीच निरसन करू. धन्यवाद. पुन्हा भेटूया.